भाजप आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ सांगली राजवाडा चौकात दलित महासंघाचा कोंबडी आंदोलन. भाजप आमदार नितेश राणे यांनी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये तसेच राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या दौऱ्यामध्ये जातीय तेढ आणि तणाव निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्ये केली आहेत. याचा निषेध करण्यासाठी दलित महासंघाच्या वतीने हातामध्ये कोंबडा घेऊन आंदोलन करण्यात आले. सांगलीतील राजवाडा चौकामध्ये हातामध्ये कोंबडा घेत नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसेच वारंवार वादग्रस्त वक्तव्य करून कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या नितेश राणेवर गृह खात्याने कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केली आहे. तसेच असे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंनी आपले वक्तव्य न थांबवल्यास त्याला महाराष्ट्रात फिरून देणार नाही असा इशाराही दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी दिला आहे.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजूनसुद्धा बहुजन समाजाला मिळत नाही. हे राजकीय लोक जातीय तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचं काम या ठिकाणाला करत आहेत. या ठिकाणाला आज ह्या भारतात सर्वधर्मीय संविधानाप्रमाणे गुणागोविंदाने या ठिकाणाला राहत आहेत, पण या ठिकाणाला हिंदू मुस्लिम दंगल घडावी या पद्धतीनं हे जे जातीय सुपारीमॅन आहेत नितेश राणे, हे विनाकारण गेल्या काळातल्या काही गोष्टी काढून किंवा मुस्लिम धर्मावर नको नको ते बोलणं त्यांचं चालू आहे. आणि त्यांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही परवा असं बोलला होता की जिथं जिथं मशिदी आहेत तिथं मशिदीत मुस्लिम समाजाला घुसून मारीन, पण साहेब माझं एवढंच सांगणं आहे की दलित महासंघाचे कार्यकर्ते प्रत्येक महाराष्ट्रातील मशिदीजवळ असणार आहेत आणि मा दलितांचा इतिहास तर तुम्हाला या अगोदर माहिती आहे, पण तुम्ही असा प्रकार करायचा असेल तर पहिला दलित महासंघाची भिडावं लागेल तुम्हाला. आणि मी एवढंच सांगेन की राणे साहेब, तुम्ही ज्या गावात आहे तिथं सुरक्षित आहे, तिथं चांगलं राहा. तुम्हाला महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रातून कुठल्या गावात जायचं ही सुद्धा बंद करेन असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो. तसेच राणे साहेबांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही जे करायलाय ते अत्यंत चुकीचं करायला आहे. सर्व धर्मीय इथं गुन्ह्यागोविंद नांदत असता तुम्ही मुस्लिम धर्माबद्दल जे काही चुकीचं बोलायला आहे ते तात्काळ थांबवावं. एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की सदर लोक जाती धर्मावर बोलूनच्या बोलून विनाकारण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा नको ती भाषा ती वापरत आहेत, त्यांच्या गुन्हा दाखल करा, त्यांची आमदारकी रद्द करा. या ठिकाणाला आम्ही आज त्यांची पुतळा जाळलेला आहे, तसंच त्यांना आवडत्याला प्राणी सुद्धा आम्ही या ठिकाणाला आणलेला आहे. बाबासाहेब.